नमस्कार, सखोल NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेती बचाव कृती समितीच्या वतीनं सदर महामार्ग रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी आज होळीनिमित्त सदर महामार्गाच्या प्रतिकृतीची होळी करण्यात आली आहे. यावेळी कॉम्रेड उमेश देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, उमेश येडके, प्रवीण पाटील, यशवंत हारुगडे, रघुनाथ पाटील, सुधाकर पाटील आदी मान्यवर आणि शेतकरी उपस्थित होते. पाहूया.
शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द. शेतकरी एकजुटीचा, इन्कलाब.
अरे देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय? महायुती सरकारचं करायचं काय? अरे शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ.
शक्तिपीठ महामार्ग रद्द.
काय करायचं?
हा, उभं राहा आता.
या सरकारचा धिक्कार असो, सरकारचा धिक्कार असो.
महायुती सरकारच्या नावानं, देवेंद्र फडणवीस सरकारच्या नावानं, भाजप सेना राष्ट्रवादी सरकारच्या नावानं.
सरकारचा धिक्कार असो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शक्तिपीठ महामार्ग. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शक्तिपीठ महामार्ग रद्द. शक्ती
या आता एक जण कोणतरी या बघ.
राज्य सरकारच्या वतीनं शक्तिपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत करायचा असा निर्धार केलेला आहे आणि या संदर्भात कालच आम्ही मुंबई मंत्रालयावरती मोर्चा काढला. त्या मोर्चानंतर अधिवेशनामध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी आम्ही शक्तिपीठ महामार्ग करणारच असा निर्धार व्यक्त केला. त्याच्या निषेधार्थ शक्तिपीठ आज होळी आहे आणि या होळीला जे जे वाईट असतं, जे जे टाकाऊ असतं, जे जे शेतकऱ्यांच्या मुळावर उठणार आहे, त्या सगळ्याची होळी, त्या सगळ्याचा नाश करण्याच्या हेतून शक्तिपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठणार आहे, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहे. द्राक्ष शेती असेल, डाळिंब शेती असेल किंवा महापुरानं हे सांगलीवाडी, पद्मा, कर्नाळ ही गावं उद्ध्वस्त होणं, या सगळ्यामुळे शेतकऱ्याच्या घरादारावरती नांगर फिरला जाणार आहे आणि म्हणूनच त्याचा निषेध म्हणून आज आम्ही होळीच्या औचित्य साधून शक्तिपीठ महामार्गाची प्रतिकृती करून त्याचं दहन केलेलं आहे. आज आम्ही केवळ शक्तिपीठ महामार्गाचं दहन केलेलं आहे, पण यापुढच्या काळात या राज्यामध्ये जे जे सत्तेवर आहेत त्या सगळ्यांचं दहन करायला आम्ही कमी पडणार नाही. कारण आमच्या मुळावर आमच्या नरडेचा कोण घोट घेत असेल तर आम्ही या सत्ताधाऱ्यांचा सुद्धा नरडीचा घोट घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. म्हणूनच आज त्याचं पहिलं पाऊल म्हणून आम्ही शक्तिपीठ महामार्गाच्या प्रतिकृतीचं दहन केलेलं आहे. या पुढच्या काळात आणखी आंदोलन तीव्र होईल, पण कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.